लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा 29 तारखेचा येतो आणि शेवटच्या टप्प्यात आपल्या या शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. डॉक्टर अमोल कोल्हे माझे फार चांगले मित्र आहेत आणि आज नाही तर गेली 15 वर्षापासून त्यांची आणि माझी मैत्री आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर, धर्मवीर शंभूराजांवरती या राज्याच्या इतिहासात मी अनेक मान्यवर पाहिले ज्यांनी आपलं प्रेम या दोन छत्रपतींवरती व्यक्त केलं. पण डॉक्टर अमोल कोल्हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी छत्रपतीवरती आपलं प्रेमच व्यक्त केलं नाही तर आपलं घरदार विकावं लागलं तरी चालेल, पण पुढच्या पिढीला छत्रपती कळाले पाहिजेत, शंभूराजे कळाले पाहिजेत. या भावनेतून जो व्यक्ती पेटून उठला आणि उभ्या महाराष्ट्राच्या, देशाच्या येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज काय आहे, काय होते हे या ठिकाणी सांगितलं. आणि मला अभिमान वाटतो, मी स्वतःचं भाग्य समजतो की त्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्या प्रचाराच्या निमित्तानं आज तळेगाव ढमढेरेमध्ये या ठिकाणी मला येऊन अमोल कोल्हेंसाठी आशीर्वाद मागता येतो आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शंभूराजेंचा इतिहास अमोल कोल्हेंनी सांगितला अशातला भाग नाही, पण छत्रपती शंभूराजेंच्या मालिकेमध्ये आपल्या गावाचं वैभव, आपल्या तळेगाव ढमढेरेंचं वैभव सुद्धा त्या काळातल्या इतिहासाचं, बाबाजी ढमढेरे साहेबांचा सुद्धा इतिहास याच डॉक्टर अमोल कोल्हेंनी शंभूराजेंच्या मालिकेमध्ये दाखवला, तो जगाला कळाला. कदाचित याच्या अगोदर आपल्यापैकी अनेक जणांना तो माहीतही नसेल, पण याचं सगळे श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर ते डॉक्टर अमोल कोल्हेंना द्यावं लागेल, हे मी आवर्जून या ठिकाणी माझ्या भाषणाच्या सुरुवातीला सांगेन. ही लोकसभेची निवडणूक, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या देशाच्या प्रश्नावरती चर्चा होऊन निवडणुकीत मत केलं पाहिजे. ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. एखाद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत आपण मतदान करताना चुकलो तर तेवढ्या गावापुरतं वाटलं होतं.
पण देशाच्या या निवडणुकीमध्ये आपण जर मतदान करताना चुकलो तर गेली 5 वर्ष आपल्याला जे भोगावं लागलं तेच येणाऱ्या 5 वर्षात भोगावं लागेल, हे सांगण्यासाठी मी आज इथं आलो आहे. 2014च्या निवडणुकीत सुद्धा महाराष्ट्रभर मी प्रचारात फिरत होतो. आज 2019च्या निवडणुकीतही मी महाराष्ट्रभर फिरलो. 2014 आणि 2019च्या निवडणुकीतला फरक जर मला कोणी विचारला तर मी या शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू शकतो. मी पहिल्या टप्प्यात निवडणुका झालेल्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, बीड, नगर, सोलापूर, म्हाडा, कोल्हापूर, रायगड, मावळ या सर्व मतदारसंघात. पण या 2019च्या निवडणुकीत मला या मतदारसंघात कुठेही, या महाराष्ट्रात कुठेही नरेंद्र मोदीची लाट दिसली नाही. तर या उभ्या महाराष्ट्रात मी जर पाहिला असेल या 2019च्या निवडणुकीत तर ती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनचं वादळ पाहिलंय. आणि आता या वादळामध्ये येणाऱ्या 23 मेला आपल्याला एवढंच बघायचंय की धनुष्यबाणाचे किती तुकडे होणार आहेत आणि कमळाबाईच्या किती पाकळ्या उडणार. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं की ज्या एका व्यक्तीने या देशाच्या 125 कोटी जनतेला फसवलं त्या व्यक्तीला त्या पक्षाला आता महाराष्ट्राच्या जनतेने माफ करायचं नाही हे ठरवलेलं. खर तर मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांना 2014च्या निवडणुकीतले नरेंद्र मोदीचे भाषण आठवतात. एक व्यक्ती, ज्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि एनडीएने देशाच्या प्रधानमंत्री पदाची उमेदवारी दिली आणि तो उमेदवार या देशात सपनों का सौदागर म्हणून स्वप्न दाखवत फिरत लागला.
एक स्वप्न दाखवलं नाही. मोदी ज्यावेळेस सभेला व्यासपीठावर यायचे, व्यासपीठावर आले की समोरच्या लोकांकडे बघून मोदी म्हणायचे, "अच्छे दिन." की समोर बसलेली लाखो लोक म्हणायचे, "आने वाले हैं." आता तुम्ही जसं हसला तर सबंध देश अच्छे दिनवर आज हसतोय. तुमच्याकडे काय मला माहित नाही, पण आमच्या भागात जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला अच्छे दिन म्हणलं की एक तर समोरचा व्यक्ती हसतो, नाही तर हसडीतो. तुम्ही आम्ही अच्छे दिनची केलेली चेष्टा सोडून द्या. पण केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत नितीन गडकरी, 5 महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहरांनी प्रश्न विचारले, नितीनजीने उत्तर दिले. शेवटी वार्ताहरांनी नितीन गडकरींना एक प्रश्न विचारला, क्या नितिन जी, आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीनजीने उत्तर दिलं, ते म्हणले, ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. मी आज तळेगाव ढमढेरेकरांना सगळ्यांना विचारायला आलो आहे, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? अच्छे दिनच्या नावाने या देशातल्या जनतेला फसवलं. त्याच काळात तशाच सभेमध्ये नरेंद्र मोदी म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में. एवढं मात्र तुम्ही विसरला नाही पाहिजे. 15 लाख आणखीन तुमच्या डोक्यात आहे. मला तर भीतीच वाटायला लागली की एखाद्या दिवशी मतदानाच्या अगोदर मोदी येतील, भाषणात कुठेतरी म्हणतील सबंध देशाच्या जनतेला की मेरे प्यारे देशवासियों, पिछली बार मैंने कहा था विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. पिछली बार जरा विदेश में काला धन कम था, पिछले 5 साल में काला धन बढ़ गया है, इसलिए मैं इस चुनाव में 15 लाख की बजाय 25 लाख रुपए आपको दूंगा. तिकडं मोदीचं भाषण संपलं रे संपलं की गावागावातले लावारीस मोदी भक्त मतदारांच्या मागे फिरणार, म्हणणार बघा आमच्या मोदींनी मागच्या वेळेस 15 म्हणले होते, आता 25 लाख देणार आहेत, शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला 6,000 रुपये देणार आहे. असा जर कोण लावारिस मोदी भक्त तुम्हाला मत मागताना काही दिवसात येणाऱ्या दिसला, भेटला, तर त्याला एवढंच सांगा की बाबा रे, तुझ्या मोदीचे मागचे 15 यावेळेसचे वाढवून 10 आणि वर्षाला येणारे 6 लाख ज्यावेळेस यायचे त्यावेळेस येऊ दे, मतदान होईपर्यंत तू 4-5 लाख उसने दे, पुढचे पुढे बघू. 15 लाखाच्या नावाने या देशातल्या जनतेला फसवलं. आज आमच्या माय मावल्या इथे आपणही सगळे आहात. कदाचित 2014ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने टीव्हीवर एक जाहिरात दाखवली होती, आज तुम्ही तो विसरले असाल. ती जाहिरात त्यांनी वर्तमानपत्रात दिली होती, ती वाचली असेल तुम्ही, पण आज विसरले असाल. रेडिओवर सुद्धा आपण जाहिरात ऐकली असेल, ती महागाईवरची जाहिरात की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधून आता मोदी सरकार. 2014ला महागाई, ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे बांडगुळ आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. ज्या वेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती, त्यावेळेस भाजप आणि सेनेचे हे लोक आपल्याला महागाई किती वाढली म्हणत होते. ज्यावेळेस 375 रुपयांनी सिलेंडरची टाकी या देशात मिळत होती, त्यावेळेस महागाईचा डोंगर आपल्या समोर भाजप आणि शिवसेनेने उभा केला होता. आता तुमचं कसं चाललंय हे विचारायला इथं आला. 50 रुपयाचं पेट्रोल 1.5 महिन्यापूर्वी 94 रुपयावर गेलं. कदाचित जर 2019 ला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका नसत्या तर पेट्रोलने सुद्धा सेंचुरी मारली असती. मी एक साधा सरळ सोपा हिशोब तुम्हाला सांगतो. लगेच मोबाईल काढून मोबाईलचं कॅल्क्युलेटर काढून आत्ता करत बसू नका, घरी गेल्यावर करा. साधारणतः 2014 मध्ये जर एक मोटरसायकल स्वार एक व्यक्ती आपल्या मोटरसायकलमध्ये 2014च्या अगोदर 50 रुपयांनी पेट्रोल टाकत असेल आणि तोच व्यक्ती मागच्या 5 वर्षात सरासरी आपल्या मोटरसायकलमध्ये रोज 81 रुपयांनी पेट्रोल भरत असेल, तर मोदी साहेबांनी त्या एका व्यक्तीची रोज 31 रुपयाला नीटनेटकी केलेली आहे.
एका वर्षाचे 365 दिवस, 5 वर्षाचे दिवस काढा, त्याला 31 रुपयांनी गुणा. रात्री झोपायच्या अगोदर हिशोब बघा, झोप आली तर मला झोप आली म्हणून सांगा. 375 रुपयाचा सिलेंडर आज काय भाव आहे? 950, 1000. 375चा सिलेंडर आज जर 1000 रुपयावर गेला असेल आणि एका कुटुंबाला जर एक सिलेंडरची टाकी एक महिन्याला लागत असेल तर एका महिन्याला नरेंद्र मोदी साहेबांनी आपली दिवसा ढवळ्या 625 रुपयाची लूट महिन्याला केली आहे. 5 वर्षाचे महिने काढा, त्याला 625 रुपयांनी गुणा, हिशोब काढा, बघा रात्री झोप येते का. हे तर मी फक्त पेट्रोल आणि गॅसचं सांगितलं, किराण्याचा वगैरे तुम्ही गेल्यावर घरी रात्री हिशोब करा. मी जबाबदारीपूर्वक सांगतो, या 5 वर्षाच्या काळात या नरेंद्र मोदींनी, या शिवसेनेनी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची 2 लाख रुपयाला लूट केलेली, 2 लाख रुपयाला तुमचा खिसा लुटला. ही लूट आपल्याला त्या लुटीची काही राग येत नाही. आजच्या सभेत मोठ्या प्रमाणात तरुण दिसतात, मोठ्या संख्येने तरुणाई आहे. या तरुणाईला 2014च्या निवडणुकीत आम्ही विचारायचो, अरे कुणाला मतदान करणार? त्यावेळेस ही तरुणाई आमच्या डोळ्यासमोर जमिनीवरून 1.5-1.5 फूट उड्या मारायची, हर हर मोदी, घर घर मोदी म्हणायची. आता हीच मंडळी 5 वर्षांनी अशा सभेच्या निमित्तानं महाराष्ट्रभर मला भेटायला लागली. मी त्यांच्याकडे पाहतो, ते माझ्याकडे पाहताय. त्यांना वाटतं मी त्यांना अगोदर बोलावं, त्यांना वाटतं मला वाटतं त्यांनी मला बोलावं. मग मी शेवटी विचारतोय, बाबा हो आता कसं रे? हळूच आवाजात जवळ येऊन म्हणते, भाऊ काय सांगायचं, 5 वर्षात सोयरीक सुद्धा नाही. दोष त्या तरुणांचा नाही आहे. एका सभेत नरेंद्र मोदी म्हणले, मैं देश के नौजवानों से कहना चाहता हूं, आप मुझे देश का प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल 2 करोड़ रोजगार का निर्माण करूंगा. आपल्या भागातल्या तरुणाईला.
वाटलं, काय भला माणूस देशाचा पंतप्रधान होतोय, वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतोय, 2 कोटीपैकी एक नोकरी मला मिळणार आहे, एक नोकरी मला मिळाली की माझ्या छोकरीचा प्रश्न मिटणार आहे, छोकरीचा प्रश्न मिटला की हम दो हमारे दो, माझ्या घरात अच्छे दिन येणार आहे. पण आज एवढी अशी अवस्था आहे. सोयरीक तर सोडाच, आपण खरं सांगा, आपल्या आपल्या मनावर हात ठेवू. सोयरीक आली तर नोकरी विचारतात का नाही? आहे का नोकरी? देशातल्या तरुणाईला फसवलं. अरे या शेतकऱ्याच्या जातीला नरेंद्र मोदींनी 2014ला याच महाराष्ट्रातून देशाच्या शेतकऱ्याला सांगितलं की मला तुम्ही देशाचं प्रधानमंत्री करा, मी देशातल्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल. शेतकऱ्याच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर 50% वाढवून हमी भाव काढेल. पण या नरेंद्र मोदींनी कर्जमाफी तर केली नाही, पण शेतीमालाला सुद्धा 50% नफा ठेवून हमी भाव काढला. इमानदारीने आपल्या मनावर हात ठेवून सांगा. अरे हा भाग तर तुम्ही काय, पण मी ज्या भागात येतो त्या भागातल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा, मग रबीचं पीक असो की खरीपाचा असो, कुठल्याही पिकाचं उत्पादन खर्च सुद्धा मागच्या 5 वर्षात निघाला नाही. एवढी वाईट अवस्था शेतकऱ्यांची. अरे या भाजप आणि सेनेच्या मंडळींना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. अरे एकमेव पृथ्वी तलावर ही अशी शेतकऱ्याची जात आहे, ती उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. डॉक्टर बघा त्याचा दवाखाना, इंजिनियर बघा त्याचा ऑफिस आहे, गॅरेजवाला त्याचं दुकान आहे, किराण्यावाल्याचं त्याचं दुकान आहे. शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याचं सगळ्या उघड्या आभाळाखाली आहे. आणि या शेतकऱ्याच्या जातीच्या मनगटात ताकद एवढी आहे की जर निसर्गाची कृपा झाली तर ही शेतकऱ्याची जात आपल्या काळ्या मातीत एक दाणा टाकते, त्याचे लाख दाणे करते आणि त्या लाख दाण्यांनी लाख जणांचं पोट भरावं ही भावना प्रामाणिकपणे ठेवणारे कोणत्या शेतकऱ्याची जात? तुम्ही या शेतकऱ्याच्या जातीला फसवलं, कर्जमाफी दिली नाही, शेतकऱ्याच्या जातीला फसवलं तर फसवलं. आणि पुन्हा तुम्ही महाराष्ट्रात येऊन आता 2019च्या 1 एप्रिलच्या पहिल्या वर्धाच्या सभेत नरेंद्र मोदी तुम्ही म्हणताय कि जब शरद राव इस देश के कृषि मंत्री थे तब सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या हुई. मला तर बहुतेक मोदींच्या विस्मरणाचा रोग झालेला आहे असं मला वाटायला लागलं. कारण ज्या वेळेस 2008 ला आदरणीय पवार साहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांची 72,000 कोटीची कर्जमाफी केली, त्याच दिवशी रात्री अहमदाबादमध्ये गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदींनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात म्हणले, इस देश के इतिहास में मैंने ऐसा कृषि मंत्री नहीं देखा जो किसानों के प्रति इतना ईमानदार था.
आणि तुम्ही वर्ध्यात आलं की म्हणता की कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी काहीच केलं नाही. अरे खोटं बोलावं तरी किती, आणि ह्यांना थोड्याही लाजा वाटत नाही. इतके दिवस मला असं वाटत होतं की तिच्याला फक्त मोदीच खोटं बोलतात, खालपासून वरपर्यंत अख्खी पिल्लावळ सारखी आहे, अख्खी पिल्लावळ. आता या मोदींनी पवार साहेबांवर टीका केली. अरे लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि महाराष्ट्रात तुम्हाला प्रचाराला मुद्दा मिळाला नाही म्हणून देशाच्या प्रधानमंत्र्याला आपल्या नेतृत्वावर टीका करावी लागली. आणि टीका करताना मोदी एवढ्या खालच्या पातळीवर पडले की ते भाषण ऐकल्यावरच मला लक्षात आलं की 19च्या निवडणुकीत मोदी खाली पडणार म्हणजे पडणार. तुम्ही आमच्या नेतृत्वाच्या घरापर्यंत गेला. ते म्हणले शरदराव के घर में कुछ कलह चल रहा है. बरं, आता आमच्या नेतृत्वाच्या घराचं सोडा मोदी साहेब, तुम्ही जर आमच्या पवार साहेबांच्या घरापर्यंत गेलातच तर माझ्यासारखा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सुद्धा तुमच्या घरापर्यंत येऊ शकतो आणि आल्यावर तुम्हाला एवढाच प्रश्न विचारू शकतो, मोदी साहब आप सब छोड़ दो, यशोदा बहन के साथ क्या हुआ था इतना बता दो. देशाचा प्रधानमंत्री एवढ्या खालच्या पातळीवर येतो. मोदी साहेब, देशाच्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या जनतेला ज्या वेळेस तुम्ही महाराष्ट्रात प्रचाराला येता त्यावेळेस एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही 5 वर्ष देशासाठी काय केले हे सांगावं आणि मत मागावं. तुम्ही 5 वर्षात चलो चलो छत्रपती का साथ, छत्रपती का आशीर्वाद, चलो चले मोदी के साथ म्हणलात तर या महाराष्ट्रासाठी 5 वर्षात तुम्ही काय केलं हे तुम्हाला सांगावं लागेल. आज महाराष्ट्र दुष्काळात होरपळतोय, पण तुमच्या एकाही सभेत महाराष्ट्राच्या दुष्काळाच्या बाबतीत एक शब्द येत नाही, शेतकऱ्याच्या बाबतीत एक शब्द येत नाही. तुम्ही फक्त टीका करताय आदरणीय पवार साहेबांवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर. मोदी साहेब, मी आज तुम्हाला प्रश्न विचारतो, या देशाच्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं, 5 वर्ष सत्ता दिली, 5 वर्षात देशाच्या जनतेसाठी तुम्ही काय केलं? तुम्ही जे निर्णय घेतले त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये तुम्ही या महाराष्ट्रात आल्यानंतर सभेत का बोलत नाही? नोटबंदीचा तुम्ही निर्णय घेतला, त्या नोटबंदीच्या निर्णयाने या देशातल्या किती लोकांना फायदा झाला हे तुम्ही तुमच्या भाषणात का सांगत नाही? जीएसटीचा निर्णय घेतला, जीएसटीच्या निर्णयामधून या देशातल्या जनतेला किती फायदा झाला हे तुम्ही तुमच्या सभेतनं का सांगत नाही? मेक इन इंडिया असेल, स्किल इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, मुद्रा असेल की उज्ज्वला असेल, या कुठल्याही योजनेच्या बाबतीत या देशाच्या जनतेला काय फायदा झाला हे मोदी साहेब तुम्हाला सांगावं लागेल. पण तुम्ही हे सांगायला तयार नाहीत, कारण या कुठल्याही योजनेचा या महाराष्ट्रातल्या एकाही माणसाला फायदा झाला नाही. तुम्ही नंबर 1 चे फेकू आहात. आता हे देशाच्या जनतेला कळून चुकलंय. आणि इतर आले की टीका करायची. औशाच्या सभेत म्हणले की पुलवामा के उस शहीदों के नाम आपका एक वोट समर्पित करो. का हो मोदी साहेब, आजपर्यंत या देशामध्ये दहशतवादी हल्ला झाला ना? अरे स्वर्गीय इंदिराजींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, त्यावेळेसही शहीद झाले, पण त्या शहीदाच्या नावाने कधी इंदिराजींनी मत मागितलं नाही. अरे तुमच्याच पक्षाचे मोदी साहेब श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री असताना कारगिलचं युद्ध झालं, त्या कारगिलच्या युद्धामध्ये सुद्धा आपल्या देशातले अनेक सैनिक शहीद झाले, पण श्रद्धेय अटलजींनी कधी सुद्धा शहीदाच्या नावावरती मत मागितलं नाही. पण तुम्ही आज पुलवामाच्या शहीदावर एक मतदान समर्पित करा म्हणायची तुमच्यावर वेळ येते. याचा अर्थ 5 वर्ष तुम्ही या देशाचे वाया घातले, आपला देश मागे नेला, तुम्हाला विकास करता आला नाही. जर पुलवामाच्या शहीदाच्या वर तुम्ही मत मागता तर मोदी साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही नोटबंदीचा निर्णय करताना या देशाच्या जनतेला सांगितलं होतं की मी 500 आणि 1000च्या नोटा यासाठी बंद करतोय कारण या देशातल्या काळ्या पैशातून हा काळा पैसा दहशतवादाला जातोय आणि त्यातून ह्या कारवाई होत्या. मग नोटबंदीचा निर्णय केला तरी सुद्धा पुलवामाचा दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्याची जबाबदारी अगोदर मोदी साहेब तुम्ही घ्या आणि नंतर शहीदाच्या नावाने मत मागा. तुम्ही म्हणता एका सभेत 1.5 महिन्यापूर्वी सोलापूरला आले होते मोदी साहेब, टीव्हीवर भाषण चालू होतं, मी टीव्हीच्या समोर होतो आणि बोलत बोलतच मोदी साहेब म्हणले की मैं इस देश का ऐसा चौकीदार हूं जो रात को जागता हूं और चोरों को पकड़ता हूं. मी टीव्ही समोर होतो, मी व्यवस्थित बघू लागलो, मी नीट बघितलं, माग मोदी साहेबांच्या एक्झॅक्ट माग दाढी 2500 कोटी रुपये खाल्लेले सुभाष देशमुख मंत्री बसलेले होते. आणि हे पुढे म्हणते मैं रात को जागता हूं चोरों को पकड़ता हूं. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रभर मी सभा घेतल्या आणि त्या सभेत दिसतं माझ्या बोलण्यातून एखादा शब्द चौकीदार म्हणून बाहेर पडला की समोरची लोक उठून म्हणायचे चोर आहे.
काय घेऊन चालेल बघा. ज्या मोदी साहेबांना ऐकायला लोक यायचे, मोदी साहेब इकडून अच्छे दिन म्हणलं की लोक आनेवाले म्हणायचे. आता त्याच मोदी साहेबाला चौकीदार म्हणलं की समोरची लोक चोर म्हणायला लागले. माझा निजी अनुभव सांगतो. मुंबईला मी गेलो होतो, माझ्या मित्राला भेटायला एका बिल्डिंग मध्ये जाऊ लागलो. लिफ्ट पर्यंत गेलो, माझ्या लक्षात आलं की माझा मोबाईल गाडीत राहिला. तिथं त्या बिल्डिंगचा चौकीदार उभा होता. त्या चौकीदाराला मी विनंती केली की चौकीदार भैया, मेरा मोबाईल गाडी में रह गया, जरा लाके देंगे. त्या चौकीदारने माझ्याकडे एवढ्या विचित्र नजरेने पाहिलं, माझे मलाच कळालं नाही मी काय चुकलोय का. आणि त्यांनी हात जोडून म्हणला, भाई साहब देना है तो दो गालियां दो, लेकिन यार मेरे को चौकीदार मत बोलो. म्हणलं काय झालं? ते म्हणला, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी चौकीदार नावाला सुद्धा एवढं बदनाम केलंय की माझ्यासारखा इमानदारीनं ही बिल्डिंगाची चौकीदारी करत असताना माझं पोट भरतोय, मला सुद्धा कुणी चौकीदार म्हणलं तर लाज वाटतेय. एवढी वाईट परिस्थिती आमच्यावर या ठिकाणी आणली आहे. हे देश त्या चौकीदाराच्या विषयावर आठवलं, ज्यावेळेस सबंध देश चौकीदार चोर आहे म्हणत होता, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी सोबत असणारी शिवसेना पहारेकरी चोर म्हणत होती. 5 वर्ष शिवसेना नांदते भाजप सोबत आणि भांडते रोजच. आणि ह्यांचे 5 वर्षातले भांडणं आपण बघितले. मी तर म्हणतो की रस्त्यावर श्वान कळवण लागते ना श्वानांची. मला कुठले तरी पत्रकार म्हणले ते कुत्र बित्र म्हणू नका, म्हणजे बरं दिसत नाही श्वान. रोज भांडण, एवढ्या भांडणाची बघायचं काम नाही. शिवसेना राजीनामे खिशात आहे. एवढ्यांदा म्हणते, एवढ्यांदा म्हणते, एवढ्यावर नाही. शिवसेना एकटी महाराष्ट्रात लढणार, भगवा फडकणार, एवढ्यांदा बोलले, बघायचं काम नाही. आणि उद्धव ठाकरेंनी तर लाथा सरकारला एवढ्या मारल्या, एवढ्या मारल्या की हे सगळं गिनीज वर्ल्ड ऑफ बुकने ऐकलं. आणि त्यांच्या कार्यालयातले लोक परदेशातून आपल्या देशात आले, म्हणजे आम्हाला याची सुद्धा नोंद घ्यायची आहे, कारण हे सुद्धा रेकॉर्ड होऊ शकतं. मी म्हणलं त्याची नोंद घेऊ नका, कारण सत्तेला लाथ मारील, लाथ मारील, लाथ मारील, एवढ्यादा लाथा मारल्या उद्धव ठाकरेंनी, त्याची नोंद घेण्याच्या ऐवजी त्यांचा पाय लांब झालाय का बघा. ही शिवसेनेची अवस्था आहे. 5 मंत्रिपदासाठी हिंदू हृदय सम्राटांची ही शिवसेना कमळाबाईच्या समोर लाचार होताना आपण 5 वर्षे पाहिली.